जय श्रीराम सगळ्यांना. आणि आपली गाडी पाठीमागे. तर आपल्या व्लॉगचे लोकेशन चालू झालं तर डायरेक्ट वेंगुर्ल्यामध्ये, जे आपल्या कोकण साईडला vengurla आहे, कणकवलीच्या पुढं. आणि डायरेक्ट आपण तिथून व्लॉग चालू करतोय आणि गाडी आपण लावल्या काटा करायला. तर असा विषय झाला आहे की काल आपण आलो होतो संध्याकाळी गाडी खाली करून, आणि संध्याकाळी खाली करून आणि परत सकाळी उठलो, परत भाडं पण कन्फर्म झालं आपलं सकाळी लवकरच. त्यामुळे सकाळी आपण लवकर निघलो होतो 9-9:30 वाजता, आणि लवकर निघायचं होतं पण त्यांना गाडी पॅक पाहिजे होती. त्यामुळे गाडी पॅक करून पहिला, कारण कालच्या ट्रिपला आपण गाडी पूर्ण ओपन केली होती खोलायला, आणि सकाळी 12 वाजता गाडी पूर्ण पॅक करून मग 12 वाजता जो स्टार्टर मारला होता ते आत्ता आपण इथं पोचलो वेंगुर्ल्यामध्ये. आणि येताना जरा टायमिंग होतं कारण गाडी लवकर भरायची होती, त्यामुळं आपण व्लॉग केला नाही. आणि डायरेक्ट आता हा व्लॉग इथं स्टार्ट. तर मागचा व्लॉग पण अपलोड झालेला आहे, फक्त जरा थोडेफार व्लॉग अपलोड व्हायला वेळ लागतील, कारण जसा आपल्याला टाईम मिळतो आहे तसा आपण एडिट करून व्लॉग टाकतोय. इथं आपली गाडी लावल्या आणि ही आहे लोकेशन भरायची. इथे गाडी पांढरी गाडी लागल्या भारत बेन्स, ती पण गाडी आपल्याकडचीच आहे सांगलीमधली. आणि इथं आपण आता आहे वेंगुर्ल्यामध्ये. कसा झाला सगळा अवतार उन्हामुळं, एकतर दिवसभर गाडी बांधली आणि परत गाडी इकडे आणली. तर आपण आहे वेंगुर्ल्यात आडिले या गावात, या गावाचं नाव आहे आडिले. आणि मागे इथं जे लाईट दिसते तिथे आपली गाडी भरायला चालू आहे. आपली नाही, दुसऱ्या अनेक गाड्या आहे जे आपल्या मार्केटला गाडी अमरेली, अमरेलीचं मार्केट आहे आपल्या गुजरातच्या राजकोटमधलं अमरेली, आणि ती गाडी भरायला आल्या, ती पण त्यांची तिकडे भरायला आल्या. आणि आपली गाडी इथं अजून लावल्या. हे आपली आयशर. अजून काय आपला नंबर लागला नाही भरायचा, आता कधी नंबर लागतोय बघा भरायचा. आणि इथे अशा आपण गावात आले जिथे रेंज पण नाही, जेवण पण नाही, फक्त चायनीज. आता जेवणात नियोजन बघा कसं काय काय होतंय. तर आपण आले सांगलीपासून 200 किलोमीटर लांब. आता इकडे आंबा भरायसाठी.
असं का? हे करलं, मला वाटलं रेंज पकडलं काय म्हणलं असं.
असे रेंज येते हो. श्री महालक्ष्मी भोजनालय.
घरगुती पद्धत.
घरगुती पद्धत, vengurla रोडला. इथे आपण आता जेवण करायचं,
यांच्या भाषेत मॅगी म्हटलं जातं.
कारण आपण जिथे गाडी भरणार आहे तिथं आपल्याला काही जेवण भेटलं नाही. त्यामुळे ही त्यांच्या जिथं आपल्याला गाडी भरणार आहे त्यांच्या मालकांची गाडी आहे, MH 07 Sindhudurg passing. आणि इथून फक्त आता vengurla समुद्र राहिला आहे 2 ते 3 किलोमीटर. इकडे या रोडनं सरळ गेलं की 2 ते 3 किलोमीटर vengurla समुद्र.
भूक गायब झाली वाटतं.
काय झाले?
भूक गायब झाली वाटतं.
भूक जेवायच का आता भूक लागल्या. ही मागच्या इथे vengurlaची कमान आहे. आणि आता आपण चाललोय जेवण करून डायरेक्ट गाडीकडे. जी पुढची गाडी होती बेन्स, ती गाडी तर भरून झालेली आहे, ती गाडी बाजूला काढल्या. आता आपली गाडी लावायची तिथं. आणि घरगुती जेवण होतं एकदम मस्त आहे, पोटभर जेवण केलेलं आहे. आता जायचं, गाडी लावायची भरायला आणि निवांत गाडी सगळं करायचं आणि परत जरा झोप काढायची निवांत. हा रोड आहे तो vengurla Belgaum road आहे. इथून बेळगाव आहे 120 किलोमीटर.
आंबा डॅमेज नाही.
आंबा आणि ही मँगो क्वीन आपली 4053. गाडी भरायला चालू केलेली आहे. आत्ता वाजले 11 वाजले, 11 वाजले. काय झालं?
आंबा.
हां, गाडी आपली पाठीमाग भरायला चालू आहे आणि आपण आहे दोघंजण, त्यामुळे आता एकटा मागं बसला आहे आणि मी आता झोपणार, कारण आता सकाळी जर गाडी निघली तर दोघांची पण झोप झाली नसेल तर मग गाडी जर चालवायला ताप होतो आहे. तर मग आता टाईम आहे तोपर्यंत झोपून टाकायचं आणि परत मग सकाळी मी गाडी चालवणार आणि त्याने झोपतील सकाळी. मग परत आपलं मग पुढं आणि रुटीन चालू होते आपलं. आणि मागं आपली गाडी लोडिंग चालू आहे आता आंबा. तर आपण आता आहे vengurlaमध्ये आणि vengurlaपासून ते सरळ आपण जाणार आहे राजकोटला. अमरेली मार्केट आहे राजकोटला, तिथे आपली गाडी खाली होणार आहे. आणि आपल्या गाडीमध्ये माल असणार आहे 12 टन. 12 टन तर भरणार आहे आपण फिक्स, तरी पण माल आता बघूया किती येतो आहे. आणि आता मस्तपैकी मगाशी जेवण केले, आता झोपून टाक्या. हा आपला पंखा इथे गार वारा लागते आता. आणि सगळ्यांना गुड नाईट.
सागरेश्वर चौपाटी, मोचेमाड चौपाटी.
जरा जरा पुढे घ्या म्हणा.
हो, जरा पुढे जाऊ दे, बसत नाही गाडी आमची. जाऊ जरा पुढे. गाडी भरून आता आपण चाललोय काटा करायला मस्तपैकी.
काटा करायचा
आता वाजले 1 वाजले, काटा करायचा आणि गुजरात रॉकेट चालू.
सांगणार पिरी दिली.
सणाना पिरी पिरी रे रे. सागरेश्वर चौपाटी, मोचेमाड चौपाटी, आरेवाले चौपाटी. हे असा इथनं सरळ सरळ गेला तर रोड गेला वेंगुर्ल्याला. आणि आता काटा आहे 6 ते 7 किलोमीटर पुढे, असा विषय आहे. काल संध्याकाळी पण आपण जाऊन आलो काटा करायला आणि आता आपण तिकडे चाललोय काटा करायचा. गाडी काटा करून तयार. इथं काटा आहे आतमध्ये, जी साखळी लावल्या तिथं आतमध्ये काटा आहे. आणि बिल पण भेटलेलं आहे आपल्याला. 12 टन 30 किलो माल आलाय, बरोबर ॲक्युरेट माल आलाय.
बॉर्डर काटोकाट पासून आहे.
बॉर्डर काटो काट बसत. तेल संपलं तर बॉर्डर पास होत्या, कारण तेल जास्त आहे आपल्या गाडीत.
मालकाने टाकी फुल करून दिली ना.
<laughs> येताना आपण 24,000 रुपयाचं डिझेल टाकले, त्यामुळे टाकी फुल आहे आपली. टाकी फुल नाही, अर्ध्याच्या वर आहे, अर्ध्याच्या वर आहे.
निम्मी टाकी, अर्धी टाकी आहे.
आता फक्त ॲडव्हान्सचा विषय चालू आहे. ॲडव्हान्स मिळालं की इथून निघून जायचं मग vengurla to Rajkot. लगेच गुजरात रॉकेट चालू होईल
थोडा वेळात.
थोड्याच वेळात. काय चाललं नाही. आयशर गाडी welcome. Time 2:15 AM आणि रनिंग 10,640 किलोमीटर. आणि आता आपण आहे वेंगुर्ल्यामध्ये. गाड्या भरून तयार, बिल तयार, काटा तयार, सगळं ओके झालेलं आहे. आणि आता गाडी आपण सोडतोय. मगाशी तासभर झोप झाल्या तेवढी, आता तोंड धुवून फ्रेश होऊन गाडी चालवत बसलेलो आहे आपण.
त्याला काय करायला पाहिजे माहिती आहे का ते आपण?
ओम नमः शिवाय, जय श्रीराम. आणि ही आपली ट्रिप चालू झाली, vengurla to Rajkot, Amreli market.
समोर जी चालल्या ती बोट चालल्या. आपण त्यांना रस्ता दिलाय 5 मिनिट थांबून. इकडे बोट आहे. आणि आता आपण आहे कुडाळमध्ये. आता कुडाळमधून राईट टर्न मारला की पुढे गेलं की इथे सरळ मुंबई गोवा हायवे, जो डायरेक्ट आपल्याला मुंबईला नेतोय. आपण दुपारपर्यंत पोहोचेल मुंबईमध्ये.
सांगता येत नाही.
मुंबई गोवा हायवे, सुमसाम रस्ता पूर्ण. आपल्या पुढे पण कोण नाही आणि इकडे पाठीमागे पण कोण नाही. फक्त 2 तास झाला आपण आता ड्रायव्हिंग करतोय आणि लईतले जास्तीत जास्त 10 ते 12 गाड्या फक्त आपल्याला पास झाल्यात, पुढनं पण आणि आपल्याकडून पण. पूर्ण सुमसान रस्ता आहे आणि जंगल एरिया पूर्ण हा सगळा. आता एक गाडी आल्या बाबा पुढनं आणि सगळ्या गाड्या ट्रकच आहेत, कारवाले एक पण नाही आहेत ह्या रोडला. आपल्या बेंगलोर हायवेला कशी गर्दी असत्या तशी 10% पण इकडे गर्दी नाही आहे. पूर्ण रस्ता मोकळा असतो हा असा. आणि आता राजापूर राहिले 10 किलोमीटर. मागच्या वेळी आपण जी ट्रिप चालू केली ती राजापूरमधून, ते आता 10 किलोमीटर फक्त राहिलेलं आहे. आणि राजापूरच्या पुढं मग पाली, पाली नंतर हातखंबा, नंतर संगमेश्वर, नंतर महाड आणि पुढं मुंबई. असं सगळं आपला रूट आहे आता. आणि गाडीला जरा चढ लागला आता, गाडी लागल्या चढायला. एक घेर कमी करूया म्हणजे गाडी आरामशीर चढत्या. 3 नंबर घेरला गाडी चढायला आपल्या आता. RPM कमी झालं की घेर कमी करायचा, मग गाडी आरामशीर चढत्या मग. आणि असं जरा आणि परत सफाई रस्ता लागला, RPM 15च्या वर गेलं की मग आणि घेर टाकायचा. हे आता चौथा घेर पडला, चौथा घेर पडला आणि आता 15च्या वर RPM चाललंय. मग आणि घेर टाकायचा असा. हा आता पाचवा घेर. RPM कमी झालं की घेर कमी करायचा आणि RPM वाढलं की घेर टाकायचा. अजून 2 घेर शिल्लक आहेत, सहावा आणि सातवा. ते 60 स्पीडच्या वर गेलं की मग घेर टाकायचं ते. आणि आता वाजले 4:30. हा सगळा असा मुंबई गोवा हायवे आणि पूर्ण रस्त्यात आपण एकटंच.
होय, चला गुजरात घेऊन जा, चला.
परत येत नाही.
<laughs> खात्यात जमा होते तिकडे, ते गुजरात खात्यात जमा होते. गणपतपुळेला टर्न इथून जातोय लेफ्टला. हा तिरका रस्ता गेलाय तो सरळ जाते गणपतीपुळेला. इथून गणपतीपुळे आहे 31 किलोमीटर, जयगड किल्ला आहे 43 किलोमीटर.
आणि आमचा टप्पा अजून आहे ना 1000 किलोमीटर.
आमचा टप्पा अजून आहे 1000 किलोमीटर. गणपती बाप्पाला लांबूनच नमस्कार करूया. कमेंटमध्ये टाका नक्की गणपती बाप्पा मोरया. हा इथून गेला रस्ता ते सरळ गणपतीपुळे गेलाय आणि आपल्याला इकडे जायचं आहे बाहेरच्या बाहेर. आपला गणपतीपुळेचा विलाग पण आहे जुन्या व्हिडिओमध्ये, तो पण नक्की बघा स्पेशलमध्ये. मी बरोबर संकष्टीला आलतो गणपतीपुळ्याला. एक ट्रिप का ना माझे एका महिन्यात 3 गणपतीपुळे चालतं.
थांबा, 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 आहे. थांबा की.
इथे पाण्याचं दुकान आहे आणि इथं आपण पाणी घेण्यासाठी थांबलेलं आहे, कारण जार आपला संपला आहे पूर्णच. जार कालच संपला होता, पण काल आपण येण्याच्या गडबडीत भरून घेतला नाही आणि त्या रूटला पण कुठं पाणी नव्हतंच. तर आता सकाळ सकाळी पाणी भेटले ते एक बरं झालं. आणि गाडीत पाणी कायम असावं हे माझं कायम फिक्स असते. काय पण झालं तरी कुठं पण कुठली पण गाडी असू दे, पाणी आणि एक 100-150 रुपयाच्या वरचं आपलं खायचं सामान, कुरकुरे, चिप्स हे कायम आपल्या गाडीमध्ये असते. कुठं पण अडचण जरी आली तरी पण निघून जाते, काय टेन्शन नसते. मग गार पाणी मिळालं तर एक नंबरच काम होईल. आंबा असं खाली आला नाही, एक एक भरलेलं ते आता इथे काढलंय आपण. हो, हा काय काय पलीकडे इथं मला ये.
इथं बोरगा आलाय.
आंबा पडते बघा इथनं. किन्नर शेट शिफ्ट चेंज, ड्रायव्हर बदले आता. इथं मागं नाश्ता सेंटर आहे आणि नाश्ता करून आता आपण झोपायचं. तर पहिला AdBlue संपत आले गाडीमधलं. मी आपलं चेक केलं आहे, पुढे 30 किलोमीटरला एक शोरूम आहे, ते जायचं. घ्या पाठीमागे घ्या, कोण आहे कोण आहे पाठीमागे घ्या. हे गाडी पाठीमाग पिकअप आहे. आत्ता आपण आले वडखळमध्ये आणि सकाळी नाश्ता करून जे झोपलो होतो ते आत्ताच तासभर झालं उठले आपण आणि आपली गाडी इथं लावल्या. आपण जरा मँगो ज्यूस पिवायचो पुढं, कारण लई ऊन झाले. जरा गार जरा शांत घेऊया. आपली गाडी आहे मँगो क्वीन, त्यामुळे आपण प्यायचा मँगो ज्यूस. इथं पुढे गेले की फ्रेश मँगो ज्यूस मिळतोय. मस्तपैकी जरा ज्यूस पिऊया आणि जरा आत्मा शांत करूया गारनं. इथे हा फ्रेश मँगो ज्यूस आहे, मँगो ज्यूस. आणि पुढे आपली मँगो क्वीन, गार गार ज्यूस पिऊया,
हॅलो, 1 1 4 काय?
फ्रेश मँगो ज्यूस. मुंबईमध्ये आले आले ट्रॅफिक चालू झाले आपल्याला. मस्तपैकी स्वागत झालेलं आहे आपलं ट्रॅफिकनं. आणि आता आपल्याला इथून घ्यायचं आहे लेफ्ट टर्नला, मग डायरेक्ट जाते सरळ सरळ ऐरोलीला. आणि मनोरचा मॅप लावला आहे, पण दाखवते 8 वाजता. सगळं ट्रॅफिक जाम दाखवाले.
त्यामुळे जायला 12 वाजता,
<laughs> काय बोले,
त्यामुळे जायला 12 वाजता.
त्यामुळे जायला 12 वाजेल. बरोबर, आपण टायमिंगच्या ट्रॅफिकच्या टायमिंगमध्ये आपण बरोबर आलेला आहे. जायला तर पाहिजे, नाही म्हणून चालत नाही. अशी कारवाई असतात बारीक बारीक बारीक. तिकडे एवढी साईड, तिकडे बरोबर साईड, कटोकट गाडी बसत्या. आता मॅप आहे बघा हे. ठाणे 28 किलोमीटर, पुणे इथनं 109 किलोमीटर आणि इथून JNPT आहे 26 किलोमीटर. JNPT म्हणजे पोर्ट आपलं. आणि मुंबई 48 किलोमीटर. आपल्याला काय मुंबईला जायचं नाही, मुंबईच्या बाहेरच्या बाहेर जाते आपण, नवी मुंबई रोडवरनं. आणि इथंच आपला आता कमीत कमी 20 मिनिटं झालेलं आहे, आपण थांबलो इथंच. तरी अजून काय पुढे जायचं नाव घेणार.
सरका लागले बारीक बारीक कासवाची चाल.
बारीक बारीक सरकार आले नाही असं नाही. हां, कासवाच्या चालीन चाललोय आपण.
त्यातनं एक ससा बाहेर बघायलाय.
आणि हे आपलं MH वाला गाडीवाला
पार्किंग लावून चालू आहे.
पार्किंगला चाललाय दिवसा डवळ्या.
मुंबई सिटी कशा आहे Mumbai city?
Continue on Thane, Belapur Road for 3 kilometers.
मी मध्ये मध्ये मॅपचा आवाज येते,
समजून घ्या जरा, आम्हाला रस्ते माहित नाही.
समजून घ्या जरा. आपण रस्ते माहीत आहेत पण जरा मॅपला बरं असतंय. आणि इथं आहे जिओची कंपनी, आपला आहे 5G net.
5G
किती पण नेट वापरा, अंबानीची कृपा. आणि त्या अंबानीची कंपनी इथं आहे,
Main branch Mumbai.
Main branch Mumbai. कशा आहे सगळी मुंबई?
ही आमची बिल्डिंग आहे बघा ती पलीकडची.
आमचं नाही दिल्या भाड्यानं आम्ही. ही जिओ कंपनी आपली. व्लॉग सगळं आपल्या ह्याच्या जिओवर चालू आहे, जिओ कंपनीवरच.
We found a faster route via National Highway 48, which saves 7 minutes.
239 मला. हा,
If you prefer to stay on the current route, tap no thanks.
कसा आहे मॅप सांगते आपलं सगळं बरोबर. मॅडम आपलं बिन पगार फुल अधिकारी आहे मॅडम.
हा,
Continue on Thane, Belapur Road for 3 kilometers.
आता आपली ही तिसरी ट्रिप आहे आणि 4 दिवसाला आपण मुंबईत चाललोय. आपण सांगलीकडे येताना मुंबईत जायला लागतंय आणि तिकडे अहमदाबादवरून आलं की आणि परत मुंबई हायच.
ठीक आहे,
4 दिवसाला मुंबई आहे आपली.
कोण येणार असलं या कवा पण.
कोण असलं या, जागा शिल्लक आहे आपली. मागे सीट मोकळी आहे,
हा,
मागे सीट मोकळी आहे. आंबा पण हात खायला.
Daily service
daily service, daily नाही, 4 दिवसात सर्व्हिस.
ती सांगली जाऊन येतो. डेली सर्व्हिस होती आपली.
मुंबई मुंबई.
त्याच्या आईचा कुठं कशाला
अय शिवाय शिवाय नाही, शिवाय नाही.
मीठ कुठले माणसं.
10:40 PM, 32 degree temperature,
त्यांची बी गाडी पूर्ण ना.
11,263 किलोमीटर झालेलं आहे आपलं. काल काय तर 10,620 किलोमीटर होतं आणि 620, 400, 600, 600, 650 किलोमीटर गाडी आलेली आहे आपली. आणि ही आहे महाराष्ट्र बॉर्डर. काल आपण 2 वाजता निघलेलो आहे आणि आता 10 वाजून 41 मिनिटाला महाराष्ट्र बॉर्डरला आपण आलेलो आहे. आता काटा करायचा मस्तपैकी, काटा बरोबर ॲक्युरेट आपला वजन येणार आहे. बघायचं काय काय होतंय. तरी पण 5% काट्यावर सूट असत्या. आता आपलं गाडी वजन आहे 18 टन आणि 5% सूट पकडले तर 600-700 किलो रुपये, 600-700 किलो सूट असते आपल्याला आणि तेवढं आपली गाडी पास होत्या. त्यामुळे काय विषय नाही. आणि काटा करा पहिला आता. तर आता महाराष्ट्र बॉर्डर आपण क्रॉस करूया आणि हा व्लॉग पण येते एंड करूया आता. रात्री काय आपला मोबाईल चालत नाही जास्त, लाईट कमी जास्त होत्या.
आणि आता व्लॉग इथेच एंड करूया. काल आपण vengurlaमधून गाडी भरली होती आणि आपण इथे आलेलो आहे Maharashtra बॉर्डरला. आता उद्या सकाळी आपण पहाटेपर्यंत पोचतोय. आज तारीख आहे 30 एप्रिल आणि उद्या 31 एप्रिल. पण हा व्लॉग येईल 2-3 दिवसानंतर, कारण आपला मागचा व्लॉग पण पेंडिंग आहे अजून. तो आज आता एडिट करून आपण टाकलेला आहे आणि हा आता व्लॉग 2-3 दिवसानंतर येईल. मग हळूहळू व्लॉग येईल, कारण व्लॉग आपणच करतोय आणि एडिट पण आपणच करतोय, आपल्याला कोण माणूस नाही. जेव्हा वेळ मिळेल तेव्हा करायचं. झोपा तुम्ही. समृद्ध कुंभे वाळा असते की
कसं गरम व्हायला लागल्यात बघा की, तिथं बघा बरं कसं गार येते.
गरम आपल्याला. आता Maharashtra बॉर्डर आपण हाय क्रॉस करूया आणि व्लॉग इथेच एंड करूया. व्हिडिओ शेअर करत जावा, लाईक करत जावा, सबस्क्राईब करत जावा,
काय चुकीचं बोलत तरी पण
माफ करत जावा. हां, तर धन्यवाद.